आपण पाहत आहात रायगड टुडे न्यूज, जनमनाचा कानोसा, समाज मनाचा आरसा. श्री सिद्धिविनायक मंदिर नागोठणे येथे माघी गणेश उत्सव उत्साहात साजरा. दिवसभर विविध धार्मिक कार्यक्रमांची रेलचेल. नागोठणे रोशन पत्की. नागोठणेसह विभागात प्रसिद्ध असलेल्या श्री सिद्धिविनायक मंदिर येथे गुरुवार दिनांक बावीस जानेवारी रोजी माघी गणेश उत्सव अर्थात श्री गणेश जयंती मोठ्या भक्तिभावात व उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी विभागासह स्थानिक भाविकांचा जनसागर उसळला होता. श्रीच्या दर्शनासाठी नागोठणेबरोबरच नजीकच्या कुहिरे, कडसुरे, वेलशेत, आंबेघर, वांगणी, आमडोशी, बाळसई आदी भागातील भाविक मोठ्या संख्येने येत असतात. त्यामुळे या माघी गणेश उत्सवाला विशेष महत्त्व प्राप्त होते. माघी उत्सवाच्या निमित्ताने नागोठणे येथील चांद्रसेनीय कायस्थ प्रभू समाज नागोठणे, श्री जुना रामेश्वर व हनुमान मंदिर ट्रस्ट यांच्याकडून अतिशय नेटके नियोजन करण्यात आले होते. माघी उत्सवाच्या दिवशी पहाटे पाच वाजल्यापासून श्रीचे मंदिर खुले करण्यात आले होते. सकाळी ठीक सहा वाजता श्रीची विधिवत पूजा करण्यात आली. नंतर भाविकांना दर्शनासाठी प्रवेश देण्यात आला. दुपारी बारा वाजता श्रीची मूर्तीवर सर्व भाविकांच्या उपस्थितीत पुष्पवृष्टी करण्यात आली. त्यानंतर समाजातील महिला भाविकांकडून अथर्वशीर्ष म्हणण्यात आले. यावेळी मंदिराच्या दर्शन रांगांमधून अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने स्थानिक भाविकांना मंदिरात सोडण्यात येत होते. येथील श्री सिद्धिविनायक मंदिरात माघी गणेश उत्सवाचे आयोजन देवस्थान समितीतर्फे करण्यात आले असून विविध धार्मिक कार्यक्रमांची रेलचेल सुरू होते. या माघी गणेश उत्सवाच्या दिवशी सायंकाळी सात वाजून पंधरा मिनिटांनी श्रीचा पालखी सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी श्रीची पालखी मिरवणूक मंदिराच्या प्रदक्षिणा मार्गे पारंपरिक वाद्याच्या गजरात वाजत गाजत व फटाक्यांच्या आतिषबाजीत काढण्यात आली. पालखी पुन्हा मंदिरात आल्यानंतर लगेचच महाआरती घेण्यात आली. यावेळी मंदिर परिसर संपूर्ण विद्युत रोषणाईने जगमगून गेले होते.
जन्माला आलेला आहे तर तो मळाचा गणपती जन्माला आलेला आहे, त्याचा आपण उत्सव साजरा करतो. तांबड फूल दुर्वांकूर त्याचा केला तुरा, तांबड फूल दुर्वांकूर त्याचा केला तुरा, पार्वतीचा पुत्र गजानन त्याची सेवा करा, पार्वतीचा पुत्र गजानन त्याची सेवा. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. हा, चला फुलं हे करा अशी, हा लंबोदर फुलं अशी उधळायची त्याच्यावरती, उधळ अशी उधळ, हा उधळा कशी वरून उधळा.
रायगड टुडे न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.